हेदवी कोकणातल्या समुद्रकिनारी असलेलं एक टुमदार आणि निसर्गसंपन्न गाव. समुद्राचा शेजार आणि सह्याद्रीचा आधार यामुळे गावाला आपसुकच निसर्ग सौंदर्याची साथ तर आहेच, पण पेशवेकालीन मंदिरामुळे हेदवी गावाला छोटासा का होईना पण इतिहासाचा आधारही मिळालाय. सह्याद्री आणि समुद्राच्या संगमामुळे कोकणातल्या प्रत्येक गावात भौगोलिक भूवैशिष्ट्यांचा आविष्कार बघायला मिळतो. तुम्हाला टिपिकल टुरिझमपेक्षा थोडं वेगळं काही बघण्याची उत्सुकता असेल तर ही छोटी छोटी गावंसुद्धा तुमच्यासमोर माहितीचा खजिना उलगडतात. गरम पाण्याचे झरे, लेण्या, गुहा, मंदिरं, किल्ले, समुद्रातली बेटं असा भौगोलिक आणि ऐतिहासिक आश्चर्याचा खजिना कोकणात पावला पावलावर विखुरलेला दिसतो. तुम्हाला फक्त डोळस भटकंती करण्याची इच्छा हवी. यावेळेस हेदवी आणि या परिसरातलं असंच एक आश्चर्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूयात, पण त्याआधी आमचं Harifi हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. दाभोळची खाडी सोडली की रत्नागिरी जिल्ह्यातला गुहागर तालुका सुरू होतो. दाभोळला तुमचं वाहन फेरीबोटीत टाकायचं आणि पलीकडच्या वेलदूरच्या किनाऱ्यावर उतरायचं. वेळदूर जेट्टीला फेरीबोट लागली की गुहागरचा रम्य परिसर सुरू होतो. लाल माती आणि दोन्ही बाजूची झाडं तुम्हाला कोकणची ओळख करून देतात.
नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज कोकणात चाललेलो आहे आणि कोकणामध्ये 2 दिवसाचा आपण दौरा करतोय छोटासा. आता आम्ही चाललेलो आहे हेदवीला. खरं तर संध्याकाळ पडत आलेली आहे, सनसेट आम्हाला चुकवायचा नाहीये. आज आम्ही हेदवी बघणार आहे. गुहागरमधून आता आम्ही आलो, दाभोळला जेट्टी टाकली, जेट्टीतनं गाडी टाकली, पलीकडे आलो आणि दाभोळ मार्गे गुहागर, गुहागर मार्गे आता आम्ही हेदवीला चाललेलो आहे. उद्या आम्ही आंबोळगड बघणार आहे. आंबोळगडचा बीच माझा बघायचा राहून गेला होता रत्नागिरी आणि त्या पट्ट्यातला. सो उद्या आंबोळगडला आमचा मुक्काम असेल.
आम्हाला जायचं होतं हेदवीला. गुहागरपासून 25 किलोमीटर अंतरावर हेदवी हे गाव आहे. समुद्राला समांतर हा रस्ता जातो. समुद्र जाणवत राहतो पण दिसत मात्र नाही. हेदवीला आम्ही पोहोचलो तेव्हा सूर्यास्ताची कातरवेळ झाली होती. या कातरवेळी हेदवीचा समुद्रकिनारा विलक्षण दिसत होता. सुट्टीचा दिवस असूनही गर्दी फारच कमी होती.
आपण हेदवीच्या बीचवरती आलेलो आहोत. खूप सुंदर आत्ताची वेळ आहे, संध्याकाळची वेळ आहे, सनसेट झालेला आहे. सनसेट काय आम्हाला मिळालं नाही, पण जर का तुम्ही ते बघितलं तर अतिशय सुंदर असा लाईट पसरलेला आहे, शांत समुद्र. गर्दी म्हणावी तर फारशी अशी गर्दी नाही आहे, पण समुद्राची गाज ही ऐकत राहावी असं वाटतं.
हेदवीच्या याच नितांत सुंदर स्थळी एक आश्चर्य दडलंय. किनाराच्या उजव्या बाजूला बामणघळ नावाची अद्भुत जागा आहे. या घळीत लाटांचे 40 फूट उंचीचे फवारे उडतात. हे फवारे कसे उडतात ते कळेलच, पण आत्ताची ही सुंदर शांत वेळ कायम लक्षात राहील अशीच होती. तुम्हाला काही क्षण का होईना ही नक्कीच अंतर्मुख करणारी होती. हेदवीच्या किनाऱ्यावर डाव्या हाताला दूरवर जयगड बंदराचे दिवे लुकलुकत होते. पहिल्या दिवसाची संध्याकाळ ही सार्थकी लागली आणि त्यामुळे प्रवासाचा शिणवटा कुठल्या कुठे निघून गेला. आता लागले ते बामणघळीचे वेध.
नमस्कार, ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत. काल आपण संध्याकाळी होतो हेदवी गावामध्ये. हेदवीचा बीच आपण काल अंधार पडता पडता बघितला. तर मी तुम्हाला काल म्हणलं होतं की मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी हेदवीच्या समुद्रात एक असं वेगळं आश्चर्य ते दाखवणार आहे आणि ते आश्चर्य म्हणजे बामणघळ. बामणघळ हे हेदवीच्याच किनाऱ्यावरती उजव्या हाताला साईडला दगडांमध्ये एक कपाऱ्यांमध्ये एक अशी घळ आहे, नैसर्गिक घळ आहे. त्या घळीमध्ये समुद्राचं पाणी भरतीच्या वेळेला येऊन जोरात आपटतं आणि त्यातनं जे फवारे उडतात ते बघण्यासारखे असतात. काय म्हणतात त्याला की अंगावर काटा आणणारा असा एक तो सीन असतो. आणि तीच बामणघळ आज आपण बघायला चाललोय आत्ता आणि तीच आपल्याला आज बघायची आहे. ते शेजारी एक मंदिर आहे छान, त्या मंदिराच्या पुढं ती बामणघळ आहे. बघूया बामणघळ आपल्याला कशी दिसते आज, भरती आहे नाही बघावं लागणार आहे.
बामणघळ तर आम्ही बघणारच होतो, पण जाताना वाटेमध्ये आम्ही थांबलो ते हेदवीच्या प्रसिद्ध असलेल्या दशभुजा गणपतीच्या मंदिरात. किल्लेवजा तटबंदीनी वेढलेलं हे मंदिर बघण्यासाठी रस्त्यावर गाडी लावून काही पायऱ्या चढून जावं लागतं. ज्येष्ठ नागरिकांसाठी थेट प्रवेशद्वारापर्यंतही रस्ता आहे. उंचावर असलेलं मंदिर, मंदिरातून दिसणारा नारळ पोफळीचा रम्य परिसर, आजूबाजूची मोहक शांतता यामुळे ही जागा पाहता क्षणीच आवडून जाते. खरं तर पूर्वी हेदवी हे गाव हे आडवाटेवरचं होतं, पण या गणपती मंदिरामुळे गावाची ख्याती वाढली. इथला बाप्पा हा नवसाला पावतो असं म्हणतात, त्यामुळे हे देवस्थान अत्यंत जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. 3.5 फूट उंचीची ही गणेश मूर्ती अत्यंत रेखीव आहे. ही मूर्ती नेपाळमध्ये घडवल्याचं सांगतात. शस्त्रसज्ज गणेश मूर्ती महाराष्ट्रामध्ये सहसा आढळून येत नाही.
आपण हेदवीमध्ये आहोत आणि हेदवीतलं हे दशभुजा लक्ष्मी गणेशाचं मंदिर आहे. हे मंदिराची स्थापना असं म्हणतात की जे केळकर स्वामी नावाचे एक महाराज होते, जे उत्तर पेशवाईच्या काळात होते, त्यांनी या मंदिराची स्थापना केली आणि त्यानंतर म्हणजे जवळजवळ 1780 1740 या दरम्यानचा तो काळ असावा. आणि त्यानंतर या मंदिराचं जो जीर्णोद्धार आहे तो थेट 1956 साली करण्यात आला. या गावातच जोगळेकर म्हणून एक फॅमिली आहे, त्या जोगळेकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला कळले की 200-250 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि जर का आपण बघितलं तर या गणपतीला 10 हात आहेत, म्हणजे म्हणून त्याला दशभुजा असं म्हणतात. त्या 10 हातांमध्ये धान्याच्या लोंबी, कमळ, त्यानंतर त्याचा तुटका दात, गदा, त्याचे शस्त्र असे सगळे वेगवेगळे हत्यार धरून ती मूर्ती आहे. संगमरमरावर घडवलेली ती मूर्ती दिसते. मूर्ती खूप छान आहे, मोठी आहे मूर्ती आणि खूप छान मंदिर आहे. छोटूसं कोकणातलं, जसं आपण म्हणतो की कोकणाला खूप समृद्ध असं मंदिर स्थापत्यकलेचा जो वारसा आहे त्याच पठडीतलं हे एक मंदिर आहे. सगळ्यांनी आवर्जून असं बघावं, छोटं आहे.
श्री दशभुजा लक्ष्मी गणेशाचं मंदिर बघून आम्ही निघालो ते पुढच्या ठिकाणाकडे. हेदवीच्या किनाऱ्यावर बामणघळीच्या अलीकडे आहे ते एक सुंदर मंदिर. डोंगराच्या पायथ्याशी असलेलं हे मंदिर उमा महेश्वराचं मंदिर म्हणून ओळखलं जातं. 1770 ते 1780 दरम्यान अहिल्याबाई होळकरांनी दिलेल्या देणगीतून हे मंदिर उभारल्याचं सांगतात. भरतीच्या वेळेला मंदिरापर्यंत पाणी येतं. या मंदिराच्या गाभाऱ्यात एक शिवलिंग असून मंदिराच्या जवळच एक गोड्या पाण्याचं कुंड देखील आहे.
आपण बामणगळीच्या जागी आलेलो आहोत. बामणघळ मी तुम्हाला दाखवतोय. खरं तर एवढी शांत आणि निश्चित पडलेली बामणघळ मी पहिल्यांदाच बघतोय. ही जी मध्ये दिसतीये ती घळ आहे, त्यामध्ये उतरून तुम्हाला मी दाखवतो. पण हे त्याचं भौगोलिक स्ट्रक्चर बघून घ्या की हा मागं पसरलेला डोंगर आणि त्या डोंगरामध्ये समुद्राचं पाणी आत येऊन येऊन खडक चिरत गेलेलं आहे आणि छोटीशी घळ निर्माण झालेली आहे. जेव्हा समुद्राचं पाणी येतं तेव्हा आत्ता खरं तर म्हटलं की भरतीला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पाण्याला जोर नाही आहे, समुद्र शांत आहे. पण जेव्हा भरतीचं पाणी येतं तेव्हा ते या घळीतनं आत येतं आणि या घळीतनं असे इथे जोरदार फवारे उडतात. ही आहे बामणघळ.
उमा महेशाच्या मंदिरापासून डोंगराला धरून 150 मीटर मागे गेलं की लागतं ते हेदवीचं आश्चर्य, बामणघळ. बामणघळ ही जागा म्हणजे 35-40 फूट लांब आणि जेमतेम 1.5-2 फूट रुंद अशी एका खडकात तयार झालेली ही घळ आहे. भरतीच्या वेळी समुद्राचं पाणी तुफान वेगानं या घळीत आपटतं आणि सुमारे 20 ते 30 फूट उंच उडतं. पावसाळ्यामध्ये हे पाण्याचे कारंजे अजून उंच उडतात. पण या फवाऱ्याजवळ जाणं हे धोकादायक आहे. पाण्यामुळे निसरडा झालेला खडक, खोल असलेली घळई आणि त्यामुळे सुरक्षित अंतर राखून थरकाप उडवणारा हा खेळ फक्त बघत राहायचा. पण बामणघळ बघायचं एक गणित आहे. भरतीच्या वेळा बघूनच इथे जावं लागतं. या जागेला बामणघळ असं का म्हणतात तर या नावामागे एक गोष्ट आहे. एकदा रात्री इथून एक ब्राह्मण प्रवासी एकटाच मार्गक्रमण करत होता. इथे असलेल्या घळीत तो पडला आणि जखमी झाला. पडलेला तो दुर्दैवी ब्राह्मण घळीतून बाहेर पडू शकला नाही आणि दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह सापडला. तेव्हापासून या जागेला बामणघळ असं नाव पडलं.
बामणघळ बघून आम्ही हेदवीचा निरोप घेतला. आता पुढचं गाव खुणावत होतं. हेदवीमधून आम्ही पोहोचलो ते तवसाळ जेट्टीला. इथून गाडी फेरीबोटीत टाकून पुढे जयगडला उतरता येतं. तिथून पुन्हा रस्ता सुरू होतो. तवसाळ जेट्टीला गर्दी असल्याने आम्ही फेरीबोटसाठी 1 तास वेटिंगमध्ये थांबलो होतो. गाड्यांच्या लाईनमध्ये गाडी लावून आम्ही वाट बघत बसलो होतो. एका फेरीबोटमध्ये फक्त 20 गाड्या जातात, त्यामुळे प्रवासाचं प्लॅनिंग करताना ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. जयगडला उतरून आम्ही मुक्कामी जाणार होतो ते कोकणातल्या एका शांत, स्वच्छ आणि नितांत सुंदर समुद्र किनाऱ्यावर. थोड्या आडवाटेवरच्या या समुद्र किनाऱ्यावर आम्ही काय बघितलं, काय अनुभव आले हे बघण्यासाठी आमचं Harifi हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात एक नवीन जागा बघायला.